कावळे सर नमस्कार. कनकापूर.
हे कोणतं झाड म्हणते ना?
तुम्हाला दिसणार दिसणार नाही पडली असेल तिथं.
लवकर वाढत असेल.
तिथलचं माहिती कुठे सेलूमध्ये? नाही, मातोश्रीच्या आपल्याकडे सर्कलमध्ये दोनच आहे सर, एक सेलू.
या ना ताई, असं इकडे या.
खाली पाईप आहे ते बघा, खाली पाईप आहेत.
सोनेगाव आहे, बरोबर आहे, सोनेगाव श्रीराम विद्यालयाच्या शाळेच्या मागची.
नंदूभाऊ, आपल्याला कुठं राहता येईल बुवा?
हम्म, हम्म. बाकी घोराड ते धापेवाड्यामध्येच येते.
सावली सावली चांगलं.
सगळे या लवकर.
कोडी तेलकामटीमध्ये येते.
दोन सांडबी नाही. थोडं लवकर आले ना, पाहिलं की आपल्याला थोडं चर्चा करून आपल्याला समोरचं
हा, चर्चा होऊ शकते.
ते तिकडलेच फेमस आहे.
काय होईल ते ऊन वाढल्यामुळे थोडं हे होईल.
जय तुम्ही आहे, बाकी विषय नाही.
आ जाओ, दौडो दौडो.
काही महिला मंडळी इकडच्या बाजूला व्हा ना उभ्या.
जय तुम्ही आहे, बाकी काही विषय नाही.
या ना ताई, पहा ना इकडे अशा उभ्या.
रोशन भालेराव, वाढोना बुजुर्ग सरपंच ना. पवन मोरकर असं.
हे तर सीड आहे ना. हो, या या ना इकडे. आधी मागच्या वर्षी आपण ही जागा तयार केली. आता या झाडांना फक्त सहा महिने झाले आहेत, सहा महिने. आणि पावसाळा अं, चालू व्हायच्या आधी आपण ही जागा तयार केली. याच्यामध्ये सर्वात प्रथम ही जागा तयार करताना एक मीटर आपण याला जेसीबीनं खोदलं पूर्ण. त्याच्यामध्ये गांडूळ खत, त्याच्यानंतर धान, धानाचं जे गवत असते ते, त्याच्यानंतर कोकोपीट, त्याच्यानंतर अं, अजून काय टाकलं नंदुभाऊ? निंबोडी. निंबोडी, या सगळ्या त्या जमिनीमध्ये टाकून पूर्ण ती जमीन तयार केली. आणि तयार केल्यानंतर आता अं, या झाडाला सहा महिने झाले. अं, नोव्हेंबर, तीस नोव्हेंबर, तीस नोव्हेंबरला आम्ही एक महाश्रमदान अं, ठेवलेलं होतं. महाश्रमदानामध्ये हे पूर्ण आठ हजार वृक्ष लागवड आहेत. किती आहे? आठ हजार वृक्ष लागवड या दीड एकरामध्ये केली. फक्त दीड एकरामध्ये आठ हजार वृक्ष लागवड किती तासात झाली असेल? आठ हजार वृक्ष लागवड दीड एकरामध्ये किती तासामध्ये लावली असेल? तुमचा अंदाज एक.
पूर्ण गावात सपोर्ट असेल तर पूर्ण श्रमदानातून लावलं असेल तर एक दोन तास.
हा, तर आपण जेव्हा महाश्रमदान घेतलं तर अडीच तासामध्ये.
एक दिवस.
पाणी बुडव ना पाण्यात त्याले.
हलणारे हात.
हा, चला, जमलं आता. आता एक नंबर व्हिडिओ काढून घेतो.
आमचा मेळावा केला पाहिजे आणखी हे भवन भाऊ इच्छे फोटो माझ्याकडे पाठवतो इच्छा.
हो हो, इथं शेवगा सुद्धा आहे, असं नाही की बाबा.
त्याच्या
पाण्याची
अजून कॅमेरा समोर साडी साडी.
ग्रामपंचायत.
हो आहे म्हणते ना.
आज तिकडे का पाहणार आहोत आपण?
आम्हाला काही सफाई नाही, आम्ही व्यवस्थित आहोत.
नाही नाही, तुम्हाला काय भाऊ तिकडे आता समोर?
चला ना, दिसते ना आता काय आहे ते.
मयूर बोलले बोललो नाही आता. ते गडबड करून राहिले पोट्टे आपले जरा. ते सोनी गावचं काम.
तर आम्ही पूर्ण शंभर टक्के या वन विभागामध्ये केली. आता जर पाहिलं तर वन विभाग आपल्याला गावामधील म्हणजे कोणत्याही व्यक्तीला आतमध्ये येऊ देऊ देत नाही किंवा तुम्हाला कोणतंही काम करू देत नाही. पण जेव्हा त्या अधिकाऱ्यांनी पाहिलं की हे गाव जर खरोखर काम करताय तर हे गाव खरोखर चांगलं आहे, म्हणून या गावाला कसं आपल्याला म्हणजे मंजुरात देता येईल किंवा या लोकांना कसं काम करू देता येईल या पद्धतीने त्याने आम्हाला परवानगी दिली आणि आमच्यासाठी हे पूर्ण जे एकशे चोवीस हेक्टर जमीन आहे ही पूर्ण आम्हाला खुली करून दिली. याच्यामध्ये आम्ही काय केलं की पहिल्या वर्षी आम्ही जो भाग आहे माथा ते पायथा, जेव्हा आपण विकास केला समजा सोळा किलोमीटरचा जरी अभ्यास केला तर एक बाय एक जे आहे म्हणजे करोडो लिटर पाणी आम्ही वन टाइम आमच्या गावामध्ये एक पाऊस जर आला तर याच्यामध्ये पूर्ण थांबतो. तर इथं आता ज्या स्पॉटला आहे याच्यामध्ये आपण पूर्ण फळबाग लावलेली आहे, तर याच्यामध्ये पूर्ण फळाची झाडं लावलेली आहे. आता याचं जे संगोपन आहे ते महा म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत चालू आहे. आमचे जे रोजगार सेवक होते प्रफुल्ल भाऊ, त्यांचे सगळं पूर्ण निरीक्षण याच्यामध्ये आहेत. इथं कवट आहे, आंबा आहे, आंबा जो आहे तो गावरानी लावला आहे आपण. त्याच्यानंतर चिंच आहे, सीताफळ आहे, जांभूळ आहे, पेरू आहे, ह्या सगळ्या जाती इथं या पूर्ण क्षेत्रामध्ये सध्या बावन्न हेक्टरचं क्षेत्र इथं ज्या चोवीस हजार वृक्ष लागवड आपली इथं पूर्ण झालेली आहे. चार हजार वृक्ष लागवड ग्रामपंचायत मार्फत आहे, त्याच्यानंतर वीस हजार वृक्ष लागवड आपली यावर्षी आला पण बार थोडा कोरपल्यामुळं कमी आंबे आहेत तिथे आणि थोडं इथून थोडं लांब आहे आमचं, तीन किलोमीटर तिथं जावंच लागते, त्याच्यामुळं आपण तिकडे त्या स्पॉटला नाही जाणार. तर आपण इथं हे थोडं पाहून घेऊ डीपसी सिटी आणि तिकडे शेततळ आहे, परत आपली वृक्ष लागवड आहे आणि इथून परत वापस येऊन आपण आपल्या गाडीमध्ये बसू आणि आपल्या समोरचा प्रवास.
तर मग ते
हो, गावातलं सर जे आम्ही दोन हजार सोळामध्ये हा जो भाग आहे हा आता सध्या आपण टेकड्याला आहे, इकडचा जो भाग आहे हा पूर्ण जी जमीन आहे ही सगळी शेतकऱ्यांची जमीन, परत गावातील लोकांची इकडे जमीन. आता तुम्ही येताना पाईप पाहिले असेल, पाईप तुम्हाला दिसले, पण ते शेतकऱ्यांची जमीन इकडे पण आहे आणि इकडे पण आहे, त्याच्यामुळे त्यांनी तिथल्या विहिरीला इकडे विहीर न खोदता तिथून पाणी तिकडच्या शेताला नेले.
काय झालं की इथले जे शेतकरी आहे त्यांनी डॅम मधून पाईप त्यांच्या शेतामध्ये नेली होती. पण जेव्हा आम्ही ही सगळी जल म्हणजे डॅमचा फायदा कमी प्रमाणात आहे, पण ही जे जलसंधारणाची कामं आम्ही माथ्यावर केली याचा बराचसा फायदा त्या भागाला झाला की विहिरीच्या बाहेर पण पाणी आमचं वरफलो झालं. अशा काही विहिरी आहेत की ज्या विहिरीला उन्हाळ्या मे महिन्यामध्ये एक टोकर पण पाणी निघत नव्हतं, तर त्या विहिरीतून पाणी एक म्हणजे असं बाहेर निघतं पावसाळ्यात.
हॅलो, आता किती फुटावर पाणी लागते?
अशी परिस्थिती. आता बस सात आठ फुटावर, आठ दहा फुटावर पाणी लागून जातं.
हो का?
हो, कारण हे हो हा
तर मग हे फळ आहे, ते आंबे वगैरे जास्त प्रमाणात झाले तर मग तुम्ही काय करता त्याचं?
ते गावातल्या लोकांना आता सध्या
नाही,
ग्रामपंचायत.
जेमतेमच झालं चालू.
जसं उत्पन्न होईल याचं.
आता ग्रामपंचायत.